पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघाचा आपण राजकीय आढावा पाहणार आहोत. एकोणीसशे एक्कावन्न साली काँग्रेस पक्षाचे अण्णासाहेब गोपालराव आवटे हे उमेदवार होते. त्यांना वीस हजार त्रेपन्न इतकी मते मिळाली, ते विजयी आमदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली याच मतदारसंघात अपक्ष उमेदवार बाबूराव कृष्णाजी घोलप यांना बारा हजार सहाशे चौदा इतकी मते मिळाली आणि ते विधानसभेवर आमदार झाले. एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार अण्णासाहेब गोपालराव आवटे यांना बावीस हजार एकशे अकरा इतकी मते मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणजेच डी जी वळसे पाटील यांना पंचवीस हजार पाचशे त्रेपन्न इतकी मते मिळाली, ते विजयी आमदार झाले. एकोणीसशे बहात्तर साली अपक्ष आमदार किसनराव बाबुराव बाणखेले यांना अडतीस हजार नऊशे आठ इतकी मते मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार बी डी काळे यांना चोवीस हजार पाचशे बेचाळीस इतकी मते मिळाली आणि एकोणीसशे ऐंशी साली जनता दलाच्या माध्यमातून किसनराव बाबुराव बाणखेले यांना एकवीस हजार छप्पन इतकी मतं घेऊन ते आमदार झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली जनता दलाच्या माध्यमातून किसनराव बाबुराव बाणखेले हे पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी मतं घेऊन विजयी झाले. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील यांना तीस हजार तीनशे चोपन्न इतकी मतं मिळाली आणि दिलीपराव वळसे पाटलांची विधानसभेची पहिली इनिंग सुरू झाली. एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या सर्व निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील याच मतदारसंघातून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलीप वळसे पाटील यांना सत्तावन्न हजार चौदा इतकी मते मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांना पन्नास हजार बावन्न इतकी मते मिळाली. दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक्क्याऐंशी हजार पाचशे एकाहत्तर इतकी मते मिळाली आणि दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांना नव्याण्णव हजार तीनशे त्र्याण्णव इतकी मते मिळाली. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक लाख वीस हजार दोनशे पस्तीस इतकी मते मिळाली. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक लाख पंचवीस हजार पाचशे एकाहत्तर इतकी मतं दिलीप वळसे पाटील यांना मिळाली. आणि दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी फुटल्यानंतर म्हणजेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात अजित पवार यांची राष्ट्रवादी म्हणजेच दिलीप वळसे पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून उभे राहिले, त्यांना एक लाख सहा हजार पंच्याण्णव इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. हा होता पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. याच मतदारसंघामध्ये जनता दलाने दोन वेळा आपलं नशीब इथं आजमावलेलं आहे. दोन वेळा अपक्षाने नशीब आजमावले. इतर वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस याच पक्षांनी आपलं नशीब इथं आजमावलेलं होतं. हा व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.